अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ दोन वर्षापूर्वीचा आहे. म्हणजेच काय, तर जेव्हा घराचं बांधकाम सुरू करायचं होतं तेव्हा आपण म्हणजे सुरू करायच्या अगोदर भूमिपूजन करतो. तर हे भूमिपूजा चालू आहे, आम्ही भूज भूमिपूजन करतो आहे आणि एकदम मस्त असं भूमिपूजन झालं होतं. म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने केंद्रा सारखंच, म्हणजे आपण म्हणतो ना की ब्राह्मण वगैरे बोलवलं नव्हता, केंद्रातल्या सेवेकऱ्यांनीच पूजा करून दिली होती. आणि बघा मस्त अशी पूजा झाली होती. तर महाराजांचा फोटो वगैरे ठेवला, त्याच्यासमोर वीट ठेवली, विटेची पण पूजा केली होती. कारण आपण महाराजस्वामींचे सेवेकरी आहोत, तर त्यांच्या साक्षीने आपलं कोणतंही काम होतंच. तर त्यांचा आशीर्वाद घेऊनच भूमिपूजन केलं होतं आणि कामाची सुरुवात केली होती आणि पूर्ण काम निर्विघ्न पार पडलं. आता थोडेफार आपल्याला अडीअडचणी येतातच, कारण दृष्टिकोन कोणाकोणाचा वेगळा असतो, नजर लागत असते माणसाला किंवा घराला, तर त्याच्यामुळंच काही अडीअडचणी अशा आलत्या, पण महाराजांनी त्या पण दूर केल्या, त्याची झळ पण आम्हाला लागू दिली नाही. तर बघा मस्त अशी पूजा झालती. पाच सवासींना बोलून त्यांची हस्तेसुद्धा भूमिपूजन केलं होतं, कारण लक्ष्मी स्वरूप असतात त्या आणि त्यांच्या कडून पण प्रत्येक कॉलमची पूजा करून घेतली होती. तर बघा इथे मी सुद्धा पूजा करते, कारण मला खूप जुना व्हिडिओ आहे त्याच्यामुळे एवढं काही आठवत नाही, पण मला असं वाटतं हे पण इथं एक कॉलम उभा राहणार होता, त्याच्यामुळे प्रत्येक कॉलमपाशी एक एका महिलेला उभे करून आम्ही तिथे श्रीफळ वगैरे ठेवून पूजा करायला लावली होती. तर अशी मस्त सीतामातेची ओटी वगैरे भरली, नैवेद्य पाणी मस्त अशी एकदम छान अशी पूजा झाली होती. आणि भूमिपूजन एवढी आयडिया नव्हती की कसं करतात काय, पण बरोबर महाराज करून घेतात आणि महाराज असले की कशाची आपल्याला गरज पडत नाही. तर बघा अशी मस्त पूजा झाली ती आणि खूप छोटासा व्हिडिओ आहे, तर तोच तुमच्यासोबत मी शेअर केला. श्री स्वामी समर्थ. तर आत्ताच तुम्ही व्हिडिओ बघितला, छोटीशी क्लिप होती ती तुमच्यासोबत शेअर केली मी, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं की स्वतःचं घर व्हावं, छोटंसं का होईना स्वतःचं घर व्हावं. तसंच आमचंही स्वप्न होतं की आपण दोन रूमचं का होईना पण स्वतःचं आणि हक्काचं घर असावं, कारण स्वप्न असतं ते. आणि महाराजांनी आज ते स्वप्न आमचं पूर्ण केलं आणि आज मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये बसून व्हिडिओ करते. तर बघा, आणि तुम्हालासुद्धा नवीन घराचं बांधकाम करायचं आहे किंवा भूमिपूजन करायचं आहे तर कसं भूमिपूजन करावं त्याची मी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच आहे कसं केलं आहे, पण छोट्या छोट्या बारीक अशा गोष्टी असतात तर त्या व्हिडिओमध्ये मला सांगता नाही आल्या, तर मी तुम्हाला अशा सांगते.
तर बघा, आपण जेव्हा भूमिपूजन करतो, अर्थात स्वामींच्या साक्षीनेच आपल्याला भूमिपूजन करायचं आहे. तर जसं व्हिडिओमध्ये बघितलं तसं व्यवस्थित अशी पूजा स्वामींची मांडायची, म्हणजे फोटो वगैरे मांडायचा, हार वगैरे. त्याच्यानंतर त्याच्यासमोर एक वीट ठेवली होती, विटेची पंचोपचार पूजा केली होती. त्याच्यानंतर पाच किंवा सात अशा सुवासिनी बोलवून प्रत्येक कॉलम, आता कॉलम तुमचे किती असतात, किती आहेत काय, समजा कॉलम, प्रत्येक कॉलमची पूजा करायला लावायची. म्हणजेच काय तर तिथं श्रीफळ ठेवायचं, त्याच्यानंतर एखादं श्रीफळ ठेवायचं, त्याच्यानंतर त्या श्रीफळाला पशी हळदी कुंकू प्रसादामधून काहीतरी पेढा वगैरे ठेवायचा आणि ते श्रीफळ फोडायला लावायचं, म्हणजे पुरुषांना फोडायला लावायचं पण महिलाला त्या त्याची पूजा करायला लावायची. असं प्रत्येक कॉलमची आम्ही पूजा केली होती आणि श्रीफळ फोडलं होतं. प्रत्येक कॉलमपाशी आम्ही श्रीफळ फोडलं होतं, जिथे आपल्याला कॉलम उभा करायचा तिथे. त्याच्यानंतर अशी पूजा करून ज्या महिला आल्या होत्या सुवासिनी, त्या प्रत्येक महिलांची मी ओटी भरली होती, एक एक पीस देऊन. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे आपण जशी ओटी भरतो तशी ओटी भरली होती, हळदी कुंकू वगैरे देऊन. त्याच्यानंतर जेव्हा कॉलम उभे केले ते, म्हणजे जेव्हा ते कॉलमचे खड्डे खांदले होते तेव्हा आता ते कॉलम उभे करायचे, तो उभे करते वेळेस प्रत्येक कॉलमच्या म्हणजे चारही बाजूला, आता तुमची जागा केवढी आहे, चारही बाजूला चार कॉलम खाली पिरॅमिड, ते आपल्या केंद्रामार्फत भेटतं तसं पिरॅमिड ठेवलं होतं. आणि ते भेटते बघा बेबी नकटी कवडी, ते ते एक एक ठेवलं होतं. आणि महाराजांची उदी, केंद्रातलीच उदी आणली होती हवनामधली, तर ती एक एक कागदामध्ये पुडी बांधून आम्ही ती ठेवलं होतं. म्हणजे काय कवडी बिबं ते असं ते ते एक ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर पिरॅमिड ठेवलं होतं. म्हणजे ह्या अशा तीन वस्तू ठेवल्या होत्या. आणि जो आपल्या उजव्या हाताचा जो कॉलम असतो, जो उजव्या हाताचा पहिला जो कॉलम आहे तर तो गुरुवारीच उभा राहिला होता आमचा गुरुवार. आणि त्याच्या खाली आम्ही टाकलं होतं दही भात. तसं तर प्रत्येक कॉलम खाली टाकलं होतं दही आणि भात मिक्स करून ते प्रत्येक कॉलम खाली टाकलं होतं. पण उजवा जो कॉलम आहे त्याच्या खाली आम्ही दही भात टाकलंच, पण त्याच्या खाली सोनं पण टाकलं होतं आणि दुसरं काय नाही, सोनं टाकलं होतं. त्याच्यानंतर कॉलम उभा राहिले. गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये एकवीस फेब्रुवारी का बावीस फेब्रुवारी होती, त्यावेळेस बांधकामाची सुरुवात झाली होती, म्हणजे भूमिपूजन झालं होतं. आणि गुरुपुष्यामृत मुहूर्त होता त्यावेळेस. आपल्याला माहिती आहे की गुरुपुष्यामृत मुहूर्त एकदम चांगला असतो. कोणत्याही कामाची सुरुवात करायची असेल, कोणतेही नवीन खरेदी करायची असेल, त्यासाठी म्हणजे मुहूर्त बघायची आपल्याला गरज पडत नाही, अगदी मस्त मुहूर्त असतो तो. तर आम्ही गुरुपुष्यामृतच्या वेळेस दिवशीच आम्ही कामाची सुरुवात केली होती. त्याच्यानंतर कॉलम उभे राहिले. त्याच्यानंतर आम्ही आता आमचा चार मजली घर आहे, तर चारही मजली म्हणजे प्रत्येक कॉलम म्हणजे प्रत्येक मजल्यावर आम्ही पिरॅमिड टाकले होते प्रत्येक कॉलम खाली.
पिरॅमिड टाकले होते. तर छोट्या छोट्याले पिरॅमिड टाकलेच होते, पण मध्यभागी आम्ही मोठं एक पिरॅमिडसुद्धा मधले जे मधलं जे कॉलम असतो सेंटरचा त्याच्यामध्ये पण आम्ही मोठं पिरॅमिड टाकलं होतं. त्याच्यानंतर कारण हे पिरॅमिड आपल्या घराचं संरक्षण करतात, घरातल्या व्यक्तीचं संरक्षण करत असतात, आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही, घरामध्ये वाईट बाधा वगैरे येत नाही असं पिरॅमिड वगैरे आपण जर टाकलं तर. तर तुम्हालासुद्धा नवीन बांधकाम सुरू करायचं आहे, भूमिपूजन करायचं आहे तर तुम्ही ब्राह्मणाला वगैरे बोलवायची पण गरज नाही. असं शा असं शास्त्रोक्त पद्धतीनेच म्हणजे महाराजांचा फोटो वगैरे ठेवून वीट विटाची वगैरे पूजा करून भूमी भूमिपूजन करू शकता. त्याच्यानंतर मग आम्ही छोटासा असा तिथेच आपल्या जी आपली जी जागा असते तिथेच जागेवरच आपल्याला माहिती आहे की सीतामाता ही भूमीतूनच प्रगट झाली होती, भूमी भूमीमधूनच तिचा जन्म झाला होता. तर आम्ही तिथे थोड थोडासा असा तिथे खड्डा खांदला होता, तिची ओटी भरली होती, म्हणजे सीतामातेची आम्ही ओटी भरली होती. म्हणजे काय आहे तर आपल्या ओटीचं सगळं सामान घेतलं होतं आणि ते खड्ड्यामध्ये तिथं ठेवून हळदी कुंकू वगैरे देऊन तिला प्रार्थना करून आम्ही त्या भूमिपूजन म्हणजे भूमीची ते ओटी भरली, म्हणजेच काय तर सीतामातेची ओटी भरली होती, असं केलं होतं. त्याच्यानंतर एवढंच केलं होतं, बाकी काय नाही. तर एकदम अशी मस्त पूजा झाली होती आणि मी अशी पूजा कुठे बघितली पण नव्हती अजून की भूमिपूजन असं होतं म्हणून पहिल्यांदाच मी बघितलं आणि पहिल्यांदाच आमचं असं झालं होतं. तर मस्त झालं होतं एकदम. शा असं ठरवलं काहीच नव्हतं की असं होईल म्हणून, पण केंद्रातला सेवेकरी होता तो म्हणे मी करून देतो आणि त्यानं मस्त अशी पूजा आमची करून दिली. सगळं व्यवस्थित झालं. ठराव ठरवलं असं काहीच नव्हतं की आम्ही म्हणजे घराची जेव्हा वास्तुशांती झाली तेव्हा पण असं काहीच ठरवलं नव्हतं की पूजा कशी करायची काय. सगळं ते होत गेले होत गेलं, विचार येत गेले आणि आयडिया येत गेल्या आणि महाराजांनीसुद्धा ते आयडिया देत गेले आणि सगळं त्यांच्या साक्षीने सगळं व्यवस्थित झालं. तर भूमिपूजनसुद्धा असं मस्त झालं. तर तुम्हालासुद्धा भूमिपूजन करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि एकदम सोपं आहे. पण बघा म्हणजे मला भूमिपूजन जेव्हा केलं तेव्हा मलाच इतकं बरं वाटलं ना की म्हणजे किती छान भूमिपूजन झालं होतं. म्हणजे आपण सुवासिनी महिला ब बोलवल्या होत्या, त्यांची ओटी भरली, त्याच्यानंतर सीतामातेची पण आपण ओटी भरली. त्याच्यानंतर प्रत्येक कॉलमपाशी आम्ही श्रीफळ फोडलं होतं, प्रत्येक कॉलमची आम्ही पूजा केली होती, प्रत्येक कॉलमखाली आम्ही ते बीबी ते ठेवलं होतं. त्याच्यानंतर महाराजांची केंद्रातली उदी म्हणजे ती जागा आणि त्या जागेवर अगोदरच गाईचा गोठा होता, म्हणजे खूप वर्षापूर्वीचा त्यांच्या ते जे जागाचे जे मालक होते ते त्यांच्याकडे गाई वगैरे होत्या, तर गाईचा गोठा त्या जागेवर होता आणि आम्ही बांधकाम सुरू होईपर्यंत जाई गाईचा गोठा तिथेच होता. म्हणजे जेव्हा बांधकाम सुरू करायचं तेव्हा तो गोट गाईचा गोठा आहे तो सरकला होता बाजूच्या जागेवर.
तर म्हणजे गाईचं गोमूत्र अक्षरशः त्या जागेवर किती पडलं होतं. गाय स्वतः गाईचा वास्तव्य त्या जागेवर होता, त्याच्यामुळे जागेमध्ये कोणतेही दोष नव्हते. आणि पूजा पण एकदम मस्त असं भूमिपूजन झालं होतं, त्याच्यामुळे जे काही असतील तर ते सुद्धा दोष निघून गेले होते आणि एकदम पवित्र ती जागा होती त्याच्यामुळे. आणि बांधकाम सुरू असताना म्हणजे अक्षरशः गाईचा गोठा इकडे होता साईडच्याच प्लॉटमध्ये आणि आमचा इकडे प्लॉट. तर बांधकाम सुरू असताना गाईच्या गोठ्यातून एकदम गोमूत्र लगेच जेव्हा ते माणसं सिमेंट कालवायचे तेव्हा त्या सिमेंटामध्ये येऊन ते गोमूत्र लगेच कालवलं जायचं. म्हणजे सगळे सगळे असे म्हणायचे की तुम्हाला पूजासुद्धा करायची म्हणजे वास्तुशांतीची पूजासुद्धा करायची गरज नाही, तुमचं घर असं शुद्ध होऊन चाललंय, सगळी निगेटिव्हिटी नकारात्मकता काय दोष असतील सगळे निघून चालले, कारण गाईचं गोमूत्र अक्षरशः बांधकामाच्या मटेरियलमध्ये यायला लागले म्हणे. इतकं भारी पूजा आमची झालती आणि खरंच खूप छान सुरुवात झालती. आपण म्हणतो ना की सगळं महाराजांचं नियोजन असतं. पण आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.